AWAZ कसमादेचा.
ऐकलत का मंडळी? आता आपल्या हक्काच्या दुकानाचं स्वप्न होणार साकार, तेही फक्त सात लाखांपासून. सटाण्यात पहिल्यांदाच येत आहे सर्वात मोठं आणि अत्याधुनिक कमर्शियल कॉम्प्लेक्स, भाग्यलक्ष्मी प्लाझा, चार फाटा, मालेगाव रोड, सटाणा.
मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावाच्या शिवारात एका किराणा दुकानातून अवैधरित्या गांजाची विक्री सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकला. या कारवाईत पोलिसांनी सुमारे आठ किलो नऊशे वीस ग्रॅम वजनाचा गांजा, रोख रक्कम आणि इतर साहित्य मिळून तब्बल दोन लाख सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. आरोपीला अटक करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना सौंदाणे येथील इंदिरानगर परिसरातील श्री गणेशा किराणा दुकानात गांजाची विक्री सुरू असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या बातमीनुसार अंमली पदार्थ विरोधी श्वान पथकासह त्यांच्या पथकाने तत्काळ छापा टाकला. त्यावेळी निलेश बापू पवार हा अवैधरित्या गांजाची विक्री करताना पोलिसांच्या हाती सापडला. तपासादरम्यान त्याच्या कब्जातून आठ किलो नऊशे वीस ग्रॅम गांजा, किंमत एक लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे रुपये, रोख दहा हजार रुपये, मोबाईल फोन आणि पन्नास चिलीम असा एकूण दोन लाख सातशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपीविरुद्ध मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला असून त्याच्यावर अंमली पदार्थ प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे.